ठोसेघर मार्गावर बोरणे गावानजीक अतिवृष्टीने दरड कोसळली असून या मार्गावरील वाहतूक रात्री उशिरापासून बंद आहे. रात्री मुक्कामी असलेल्या जांबेत, चाळकेवाडी, राजापुरी या गाड्या पलीकडेच तर अलीकडच्या ST buses अलीकडेच अडकल्या आहेत. दुधाचे टेम्पो देखील रस्त्यावरच अडकून पडले आहेत. यामुळे प्रवासी, विद्यार्थी तसेच मुंबईला जाणारे लोक गाडीतच अडकले आहेत. सकाळी 10 वाजेपर्यंत या ठिकाणी कोणतीही यंत्रणा पोचली नव्हती. या परिसरात पावसाची संततधार सुरूच आहे. येथील आल्हाददायक निसर्गरम्य वातावरण, धबधबे, पवनचक्क्यांची पठारे पाहण्यासाठी पर्यटकांची सतत वर्दळ सुरू असते. पडलेली दरड तत्काळ बाजूला सारून वाहतूक व्यवस्थित सुरळीत करावी अशी मागणी या परिसरातील वाहनधारक, ग्रामस्थ, पर्यटक करत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.